पती-पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून भांडण झाले. उन्हाळ्याची रात्र होती. दोघेही आपापल्या जागी झोपले. पतीला मध्यरात्री तहान लागली. जवळच्या टेबलवर वॉटर कूलर ठेवला होता. त्याने स्वतः उठून पाणी पिले. अचानक त्याने वळून पाहिले तर त्याची पत्नी त्याच्याकडे रागाने पाहत होती आणि म्हणाली की तू स्वतः पाणी का प्यायलास? पतीनेही रागाने आणि उद्धटपणे उत्तर दिले, हात पाय सुरक्षित आहेत. मी स्वतः पिऊ शकतो. मी अवलंबून नाही. बायकोने जवळ घेऊन नवऱ्याचा गळा पकडला आणि म्हणाली की एक गोष्ट नीट ऐका, भांडण त्याच्या जागी आहे, पण मी माझा हक्क आणि आनंद हिरावून घेऊ देणार नाही. तुला पाणी देताना मला किती आनंद होतो हे तुला माहीत आहे का? संभाषण थांबले तरी तुम्ही स्वतः पाणी पिणार नाही. हे सांगताना बायकोचे डोळे मऊ आणि नाजूक होते. पतीने तिला मिठी मारून भांडण संपवले. आणि मग 10 वर्षांनी जेव्हा नवरा रात्री 3 वाजता पाणी पिण्यासाठी उठतो तर भिंतीवरचे तिचे सुंदर चित्र पाहून डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि ओल्या डोळ्यांनी चित्राला स्पर्श करतो. त्याला त्याच्या बायकोची एक गोष्ट आठवते. ती म्हणते की प्रेम मरू शकत नाही. माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुमच्या जवळच्या लोकांचे ते जिवंत असताना कौतुक करा. हे आयुष्य कधी संपेल कोणालाच माहीत नाही.